श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा व कथा. श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा प्रारंभ. श्री गणेश. श्री सद्गुरू सत्यदत्त श्री सद्गुरुभ्यो नमः. कृते जनार्दनः त्रेताय रघुनंदनः द्वापारे रामकृष्णश्च कलो श्रीपाद श्री वल्लभः. या श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा आणि कथामध्ये श्री सद्गुरूंनी आपल्याला न श्रवण करण्यासाठी सांगितलं, निरूपण दिलेलं आहे. सांगितलंय कृते जनार्दन, कृतये कृत जनार्दन, कृत म्हणजे कृतयुग, त्यावेळेस सत्ययुग, जो पहिला युग होता तो सत्ययुग होता. त्यावेळेस जनार्दन, जनार्दन म्हणजे कोण होता? तो नारायणाचा अवतार जनार्दन. त्यावेळेस जनार्दन होता, तो नारायणाचा अवतार त्यावेळेस पण कार्य करत होता. पण कृतयुग असा होता की तुझा आहे ना तो तुझाच आहे, माझा आहे ना तो माझाच आहे. तुझ्या शेतात मिळालं ते तुझं तुझं पुण्य आहे, माझ्या शेतात मिळालं ते माझे पुण्य आहे. हा कृतयुगाचा नियम होता. चोरी नव्हती, लुटेर नव्हता, काहीच नव्हता. नंतर कृतयुगाचा एंडिंग आलं, शेवट आलं, तेव्हा तिथे दरेडखोर आलं. दरेडखोर आलं ना, तिथेच रावण आलं. रावण आलं, मारहाण व्हायला लागली, साधू संतांना मारहाण व्हायला लागली. कृतयुगाच्या सुरुवातीला नव्हतं तर लास्टला, जेव्हा कृतयुगाचा लास्ट वर्ष चालू झालं त्यावेळेसच रावण पैदा झाला. आणि रावण काय झालं, तिथून रावण म्हणजे तिथून कसं होतं, राक्षस तर होतीच. त्या कैकेयीने काय केलं, एक बुढ्ढा, बुढ्ढा म्हणजे कोण तर रावणाचे वडील, ते प्रत्यक्षात ब्राह्मण होते, पण एवढे निपुण होते विद्येमध्ये, सगळ्यामध्ये निपुण होते आणि पूर्ण ईश्वराची असीम भक्ती करत होते. एवढी चांगली भक्ती करत होते. त्या कर्कशिनी, कोणाची, रावणाची आई जी कैकेयी, तिने काय केलं, त्या आस ते असुर होते, जर आपल्या असुरामध्ये एक साम्राज्य, एक विद्वान जर पाहिजे असेल पुत्र जन्माला, तर तो असुरांचा काय करेल, काय करेल, असुरांचा असुरांचा राज्य स्थापन करेल असं त्या रावणाच्या आईला वाटलं. म्हणून तिने रावणाच्या वडिलांशी लग्न केलं. त्यावेळेस ते रावणाचे वडील एवढे बो व हे होते म्हातारे, आणि तिने ती एवढी जवान होती, एवढी तरुण होती, तेव्हा तिने लग्न केलं.
लग्न केलेत आणि नंतर त्यांना जी पहिली संतान झाले तो रावण झाला. बघा, कृतयुगाच्या एंडिंगलाच झालं ते. त्रेताय रघुनंदन, त्रेतायुग चालू झाला. रावण जसा जसा मोठा होत गेला तसा त्याला ती भक्ती करायला सांगितली. कुठली? आणि ते अखंड भरवतच राहिले की असुरांचा साम्राज्य पाहिजे, असुरांचा साम्राज्य पाहिजे. मग रावणाला एवढं एवढं म्हणजे त्याच्या डोक्यात घातलं की ब्राह्मण पुत्र असून सुद्धा ब्राह्मणाचं काय मिळालं त्याला? भक्ती मिळाली, ज्ञान मिळालं आणि तांत्रिक मांत्रिकमध्ये तो सर्वश्रेष्ठ रावण होता. भक्ती एवढा निपुण होता भक्तीमध्ये, पण त्या एवढी भक्ती करून सुद्धा तो शून्य होता. कारण का? त्याला संस्कार नाही शिकवले. ब्राह्मण पुत्र असून सुद्धा त्याला संस्कार राक्षसी झाले. कारण आई कोण होती त्याची? राक्षसीन होती. त्याच्यानंतर पूर्ण त्रेतायुग त्याचं झालं रावणाचं. पण त्या त्रेतायुगात त्यांनी सगळ्यांना त्रास द्यायची सुरुवात केली. जेव्हा तो सगळ्यात निपुण झाला, सगळ्यामध्ये बलाढ्य झाला, एवढा निपुण झाला की तो स्वतः इंद्राच्या इथे जायचा दरबारात, स्वतः व इथे जायचा, कल कैलाशला जायचा. बघा, एवढी भक्ती केली त्या शंकराची की शंकरालाच तो घरी आणत होता. हां, एवढी त्याच्यात पावर होती बघा. पण सगळे त्याला आड आले का? तर अहंकार आले. एवढी भक्ती असल्यानंतर थोडासा माणसाला काय येतो? अहंकार येतो. पण अहंकाराने काय काय त्याचं घडलं, त्याने काय काय कृत्य केलं हे त्याचे त्याला माहिती. आणि प्रत्यक्षात याला कोण होता? त्याला काय म्हणतात आपण की हा बघणारा कोण होता? तर वाल्या कोली होता. वाल्या कोली पण कृतयुगाच्या एंडिंगला जन्माला आला आला ना, तेव्हाच दरेडखोर झालं. इकडं तिकडं काय करायचं, तो मारायचा आणि आणि त्याला सद्गुरू मिळालं. सद्गुरू कोण होता त्याचा? प्रथम प्रत्यक्षात नारद मुनी होता. आणि नारद मुनीने सांगितलं की तू एवढा एवढा मारहाण करतोस सगळ्यांना, सगळ्यांचं लुटतोस, तो कशा करता? तर म्हणते बायका पोरांसाठी, बायका पोरांसाठी लुटतो. मग मग सा नारदानी सांगितलं, नारद मुनी सांगितलं, जा तू एवढा तू बायकां पोरांसाठी करतोस ना, आई वडिलांसाठी करतोस ना, जा तू एवढा ना मारतोस, एवढ्यांची मनं दुखतात, कारण कोणाची बहीण मारतोस, कोणाची पत्नी मारतोस, कोणाचा पिता मारतोस आणि त्यांच्याकडून लुटून घेतोस, मग एवढ्यांचा जो जीव तळतळतो ना तो तुला सगळं पाप लागेल. तर बोलते हा हा, मला कसला पाप लागेल, मी ज्याला देतो त्याला लागेल पाप.
त्याला नाही म्हणते लागणार. नारद मुनीने सांगितलं, ज्याला कोणाला देतोस? आईला देतो, वडिलांना देतो, बायकोला, पोरांना देतो, मग ते पापाचे माझी वाटेकरी होतील, माझ्याकडून पाप वाटून घेतील असं वाल्या कोल्याला वाटलं. पण नारद मुनी म्हणाले जर असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता विचारून ये. म्हणून नारद मुनीचं ऐकतो आणि म्हणते तू सुटून जाशील, म्हणून त्या नारद मुनीला बांधतो झाडाशी आणि विचारायला जातो की माझ्या पापाचा वाटेकरी होणार का? कोणी होत नाही. तेव्हा त्याला पश्चाताप होतो. तेव्हा नारद मुनींचा शब्द ऐकतो आणि नारद मुनींना येऊन शरण जातो, लोटांगण घालतो. सांगितलं सांगितलं त्या नारद मुनीला की तू जसं सांगशील ना तसा मी वागेन. हा प्रथम गुरु त्या वाल्या कोल्याचा कोण होता तर नारद मुनी होता. बघा, सद्गुरू सद्गुरू नेहमी देवाच्या कार्य करायला जातो, सद्गुरू नेहमी देव दाखवतो, सद्गुरू नेहमी सद्गती देतो. जर वाल्या कोल्यानी नारद मुनींचं ऐकलं नसतं तर कधी त्या वाल्या कोल्याचं वाल्मिकी झालं नसतं, कधी वाल्या कोल्याचं वाल्मिकी झालं नसतं. म्हणून सद्गुरू हा असावा. म्हणून सांगितले त्रेताय रघुनंदन, रघुनंदाची ओळख त्या वाल्या कोल्या मुलं वाल्मिकी झाला आणि वाल्मिकी मुलं आपल्याला रामायण म्हणणं, रामायण स कळलं आणि रामायण समोर आणलं आणि रामायणमध्ये रघुनंदनाची ओळख झाली. हा रघुनंदन जो आहे तो कोण आहे तर प्रत्यक्षात श्रीराम आहे. त्रेतायुगाच्या एंडिंगला श्रीराम जन्माला आले है ना. त्या कारण तेवढ्यात त्यांनी तो पण तेवढंच वर्ष जगला ना. वाल्या कोल्याने किती वर्ष ना हे नामस्मरण केलं श्रीरामाचं? बारा हजार वर्ष. विचार करा, ब बारा हजार वर्ष म्हणजे तो पण किती जगला असेल, किती आयुष्य असेल. आणि रावण कधीच होता, रावण सुद्धा कृतयुगाच्या एंडिंगला आला. आणि हे रावण कसा वागायचा ह्याला प्रत्यक्षात उदाहरण तर वाल्या कोली होता, प्रत्यक्षात वाल्मिकी होता की रावणाने काय काय केलं ते. रावणाने कुठल्या ग्रहांना सोडलं नाही. रावणाने शनीच्या पत्नीला सुद्धा सांगितलं की तू माझ्या पुत्राची माता होशील का, म्हणजे एवढा गलिच्छ रावण. बघा, त्याला सद्गुरू जर मिळालं असतं ना, पण त्याची गुरु कोण होती प्रत्यक्षात? त्याची माता होती. मग ही माता कोण विचार करा. अशी जर माता असेल तर किती ऐकावं मातेचं. म्हणून सद्गुरू असावा, करावं तर सद्गुरू करावा. त्रेताय रघुनंदन द्वापारे रामकृष्णच. त्रेताय त्रेताच्या त्रेतायुगाच्या सुरुवातीला नाही तर एंडिंगला शेवटला श्रीराम जन्माला आले आणि रावणाचा वध केला. रावणाचा वध मारुती मुले नाही, मारुती मुले तर झालंच केलंच, पण शनी मुले झाला. रावणाचा वध नाही तर रावण हा अजिबात मेला नसता.
हं? रावणाचं मृत्यू नसतं, कारण रावणाला किती वर्ष आयुष्य होतं? सहाशे कोटी आयुष्य. विचार करा. तेव्हा त्रेतायुगाच्या एंडिंगला पूर्ण अकरा हजार वर्ष श्रीरामाने राज्य केलं आणि नंतर स्वतः देह स्वतः त्यांना यम बोलवण्यात आलं. यमाने बोलवलं की तुझं आता राज्य संपलं, तुझं युग संपलं. तिथे श्रीरामाने प्रत्यक्ष स्वतःला विसर्जन केलं. द्वापारे राम कृष्णच्च. द्वापार नंतर द्वापार युगाला, द्वापारीच्या एंडिंगला श्रीकृष्ण जन्माला आले. तेव्हा त्या द्वापारामध्ये धर्म आणि अधर्म होत होता, धर्माचा नाश होत होता. म्हणून धर्माचा नाश थांबवण्यासाठी श्रीकृष्ण जन्माला आले. का? अधर्माचा विजय होत होता, अधर्माचा पूर्ण सगळीकडे गवगव होते आणि धर्माचा काय होत होता? क्षीण होत होता. तेव्हा श्रीकृष्ण हे द्वापार युगाच्या शेवटला जन्माला आले आणि त्यांनी प्रत्यक्षात कंसाचा नाश केला. प्रत्यक्षात कोणाकोणाचा नाश केला? जो अधर्माच्या मार्गात होता त्यांचा सगळ्यांचा नाश केला आणि धर्मात जे होते त्यांनाच फक्त शिल्लक ठेवले. विचार करा. कलो श्रीपाद श्रीवल्लभांना. आता ह्या पूर्ण द्वापार पूर्ण संपला आणि द्वापाराच्या एंडिंगला कोण आलं? एकदम एंडिंगला जेव्हा श्रीकृष्ण आले, श्रीकृष्ण गेल्यानंतर श्रीकृष्ण गेल्यानंतर पांडव राहिले नाही. कारण का? त्यांचा जो साथीदार होता श्रीकृष्णावर त्यांच्यावर एवढा विश्वास होता, श्रीकृष्णावर, श्रीकृष्णाचा अखंड नामस्मरण त्यांच्याकडे होतं. आणि श्रीकृष्ण गेल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपलं इथं राहण्यात अर्थ नाही. ते नाही राहिले. त्यांनी सगळं राज्य पौत्र ना, कोणाचा पौत्र? तर अर्जुनाचा पौत्र होता, म्हणजे नातू परिषद राजा यांच्या हातात सगळी राज्य कारभार दिलं आणि स्वतः सगळे कुठे निघाले? वैकुंठाला निघाले. स्वतः स्वर्गरोहणला निघाले आणि तिथून त्यांनी तो राज्य सोडला पाच पांडवांनी. हे पाच जे पांडव होते हे धर्म धर्म साक्षात होते. धर्माचा अधिकार जो होता तो त्यांच्याकडे होता आणि धर्मामध्ये राहणारे हे पाच पांडव होते. द्वापाराचा एंडिंग ते सोडला आणि त्याच वेळेस जेव्हा परिषद राजाच्या ह्याच्यात दिलं, परिषद राजाने काहीतरी वर्ष बरेच राज्य केलं, त्यांचा पुत्र मोठा झाला सतरा अठरा वर्षाचा. आणि जेव्हा परिषद राजाने सगळ्यांना, परिषद राजाने धर्म अधर्म यांचा बरोबर समतोल ठेवला, म्हणजे अधर्मात जो राहणारा असेल ना त्याला बरोबर शिक्षा द्यायचा परिषद राजा.
आणि जो धर्मात होता ना त्यांना मदत करायचा. मग साधू संत असतील त्यांची मान सन्मान करायचा तो. पण जेव्हा कलियुग आला, कलियुग म्हणाला ना ब्रह्मदेवाला की मला पण माझं पण राज्य पाहिजे, माझा पण अधिकार आहे, मी सुद्धा पृथ्वीवर जातो. तेव्हा ब्रह्म हसायला लागला. पण कली कसा गेला ब्रह्मापुढे? लिंग हातात पकडला आणि जिव्हा ती पण हातात पकडली, जिव्हेवर हात पकडला आणि पूर्ण नंगा त्या ब्रह्मा ब्रह्माच्या समोर गेला. लिंग हातात पकडलं त्यांनी आणि जिव्हा एका हातात पकडली. बोलतात ना, जिव्हा डा कशामध्ये पकडली? डा उजव्या हातामध्ये पकडली आणि लिंग डाव्या हातामध्ये पकडला आणि असा नाचत नाचत कली ब्रह्माच्या समोर उभा राहिला. ब्रह्माच्या समोर उभा राहिला तेव्हा ब्रह्म हसायला लागला, हे काय तुझं वर्णन आहे? म्हणते कलियुगात हेच आहे. कलियुगाने सांगितलं कलियुगात ना हेच आहे, माझ्या युगात हेच आहे. नाव त्याचं होतं कली. माझ्या युगात ना आता जो युग येईल त्याच्यात हेच आहे म्हणते, नंगा नाच आहे. जीभ जीभ का पकडली? कारण सत्य बाहेर नाही बोलते पडून दिलं. सत्यावर काय केलं? झाकण ठेवलं, म्हणून उजव्या हातात काय पकडली? जिव्हा पकडली. लिंगावर लिंगावर म्हणते वर्तणूक नाही राहिलं राहणार, म्हणजे म्हणजे नंगा आलो. बघा, लिंगावर कंट्रोल नाही राहणार आहे ना कलियुगात तसंच. अं प्रत्यक्षात कलीने सांगितलं ब्रह्माला. मग ब्रह्माने सांगितलं मग काय काय कलियुगात तू करणार आहेस? तर मग त्यांनी सगळं सांगितलं, मी सगळीकडं नंगा नाच करून टाकेल. पण ब्रह्माने सांगितलं नाही, तुम्ही असं नाही करायचं, लिंग नंगा नाच सगळीकडं करून चालणार नाही, पण जिथे जिथे ईश्वराचा होतो ना तिथे तू नतमस्तक असणार. असं प्रत्यक्षात ब्रह्माने कलीला आज्ञाच दिली, तुझा नंगानाच सगळीकडे चालणार नाही. नंगानाच चालला तर कलियुग किती साडेचार लाखाचा आहे, तो साडेचार लाख कलियुग राहणार नाही, चार वर्षात तो भस्म होऊन जाईल. प्रत्यक्षात ब्रह्माने सांगितलं राहणार नाही म्हणजे साडेचार लाख वर्ष. तुझा जर असा नंगानाच चालू झाला तर तुझा नंगानाच सगळीकडे चालणार नाही. जो ईश्वराच्या अधीन आहे, जो ईश्वराच्या अधीन आहे ना त्याच्यावर तुझा काहीच विकार चालणार नाही, असं प्रत्यक्षात ब्रह्माने सांगितलं. तेव्हा तेव्हा कली तिथे नतमस्तक झाला. म्हणून तिथे कोणाचं स्थापन झालं? कलौ श्रीपाद श्रीवल्लभ, कलौ श्रीपाद श्रीवल्लभ. तेव्हा त्या कलियुगात कलौ श्रीपाद श्रीवल्लभांची स्थापना झाली. बघा, श्रीपाद श्री वल्लभ कोण होता? तर प्रत्यक्षात दत्तात्रयांचा अवतार. ह्या कलियुगामध्ये या दत्तात्रयांची नरसिंह अवतार, नृसिंह अवतार हा दत्तात्रयांचाच अवतार स्थापन झाले तिथे. आणि नृसिंह अवतार म्हणजे कोण? तर सद्गुरू प्रत्यक्षात आहे ना. सद्गुरू गुरुचरित्रामध्ये दिलेलं आहे की सद्गुरू प्रत्यक्षात कलियुगामध्ये आहे. कलियुगामध्ये कोणाचा जन्म नाही, तर प्रत्यक्षात सद्गुरू पाठवलेले आहे. त्या परब्रह्माचा अंश, त्या महेश्वराचा अंश म्हणजे सद्गुरू, त्या नारायणाचा अंश म्हणजे दत्तात्रय नरसिंह अवतार. बघा ह्याच्या पुढे काय पाहिजे आपल्याला? म्हणून नेहमी मनुष्याला सद्गुरू असावा. सद्गुरूचं ज्ञान तो मोक्षाचा अधिकारी आहे. जय जय रघुवीर समर्थ. पुढचा जर तुम्हाला पाहिजे असेल ओवीचं न निरूपण, सद्गुरू निरूपण, तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर, आवडलाच तर शेअर करा, नाहीतर सबस्क्राईब, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.